नमस्कार. पहिल्यांदा शक्ती प्रदर्शन वगैरे शब्द वापरू नका. जिजाऊचं केलेलं काम आहे 15 वर्षातलं. आम्ही प्रत्येक वेळेस लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षा करतोय की इथला आदिवासींना रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना रोजगार मिळाला पाहिजे, मच्छीमारांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. विविध विषय, शिक्षणाचे विषय आहेत. या जिल्ह्याची प्रचंड भयानक परिस्थिती आहे. आरोग्याचे प्रश्न महाभयानक आहेत. आपण पत्रकार मंडळी नेहमीच मांडत असतात, तर 15 दिवसांनी एक ताई पोटातल्या बाळासहित मरण पावते. या जिल्ह्यामध्ये अनेक अपघात होतात. आपला केव फाट्याजवळ अपघात झाला, आपण बघितलं का तो रुग्ण कुठं कुठे फिरला. पालघरला आला, पालघरनं वापीला गेला, वापीवरनं आणखीन दुसऱ्या हॉस्पिटलला गेला, नंतर सायनला गेला. अशी दुरावस्था आहे. ही दुरावस्था दूर करण्यासाठी जिजाऊ गेली 15 वर्षभर या कोकणच्या किनारपट्टीमध्ये आरोग्य आणि शिक्षणावर काम करते, स्वयंरोजगारावर काम करते. हे काम करत असताना कुठेतरी आपले प्रतिनिधी जर शासनामध्ये गेले तर या कामाला गती येईल आणि या कोकणच्या पाचही जिल्ह्याच्या या समस्या कायमस्वरूपी दूर करता येतील. या आशेने आमचे सर्व कार्यकर्ते मंडळींनी सांगितलं का पहिल्यांदा वाशिंद येथे भिवंडी लोकसभेचा मेळावा घेऊ. त्या लोकसभेमध्ये मी खासदारकीचा उमेदवार म्हणून मी जाहीरही केलं की मला निवडणूक लढवायची आहे इथल्या समस्या सोडवण्यासाठी. त्याच वेळेस पालघर जिल्ह्यातून अनेक बांधवांचे फोन यायला लागले का आपल्या पालघरलाही या गेल्या 2004पासनं या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात, ज्यांचा या जिल्ह्याशी काही संबंध नाही असे लोकप्रतिनिधी उड्या मारत आहेत, यांनाही आता थांबवलं पाहिजे. या जिल्ह्याच्या समस्या बघण्यापेक्षा ते स्वतःच्या समस्यावर जास्त लक्ष देत करतात. <coughs> जे या जिल्ह्यामध्ये राहत नाही, या जिल्ह्यामध्ये जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकप्रतिनिधी आता कुठल्याही पक्षातून उभे राहिले तरी त्यांना घरी बसवलं पाहिजे. इथले आदिवासी बहुल शेतकरी मुलं शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, अशा युवकांना आपण नवीन संधी दिली पाहिजे. आणि आमचं तर म्हणणं आहे, राजकारण हे स्वतःचा व्यवसाय नाही, जगण्याचं साधन नसून हे सेवेचं साधन आहे. ज्याप्रमाणे आरोग्य आणि शिक्षण आहे त्याप्रमाणे लोकप्रतिनिधी कामं केली पाहिजे. आज आपण बघतोय का बुलेट ट्रेन, बडोदा एक्सप्रेसवे, वेळेचा प्रकल्प, हे असे प्रकल्प आपल्यावर लादून दादागिरीने दडपशाहीने हे प्रकल्प सुरू आहेत. शेतकऱ्यांची लूट झालेली आहे. आता वाढवण येतोय, वाढवणमध्ये पण मच्छीमारांना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा वेळेस आपल्याला आपला लोकप्रतिनिधी राहिला तर तो उद्या संसदेमध्ये आवाज उठवू शकतो. आपले आमदार राहिले तर ते विधानसभेत आवाज उठवू शकतात. आपण बघतोय गेल्या 15 वर्षामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीने 35% शिक्षक कमी असताना आवाज उठवला नाही का आमच्या आदिवासी जिल्ह्यात शिक्षक द्या. कुठल्याही लोकप्रतिनिधीने लोकसभेत आवाज उठवला नाही का इथे आरोग्याची असुविधा आहे, इथे एम्ससारखं एक मेडिकल कॉलेज द्या. कुठल्याही लोकप्रतिनिधीने या जिल्ह्यामध्ये एक चांगलं एज्युकेशन हब झालं पाहिजे यासाठी प्रयत्न केलेला नाही. जे ते लोकप्रतिनिधी स्वतःच आदिवासी बांधवांच्या जमिनी खात आहेत, लूट करत आहेत.
मगाशी अनाथांचा नाथ हे जे गाणं सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांवर आधारित या ठिकाणी करण्यात आलंय.
स्वतःची मुलं शिकण्यासाठी स्पेशल गाड्या आहेत, इंग्रज कॉलेज कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये पोरं शिकतात. स्वतःच्या घरी सर्दी खोकला झाला तरी प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन उपचार करतात, परंतु इथल्या गोरगरिबांच्या उपचारासाठी कुठलाही लोकप्रतिनिधी बघत नाही.
निर्माते मनोज डावरे आणि गायक शांताराम वाघ यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी त्यांना विनंती करतो का आपण सत्काराचा स्वीकार करावा.
त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी गोरगरिबांच्या बघत नाही. मग तो मच्छीमार राहू दे, वाढवण समाज राहू दे, आगरी, कुणबी, कोळी कुठलाही समाज राहू दे, आदिवासी समाज राहू दे, तर अशा वेळेस एक पर्याय म्हणून, भक्कम पर्याय म्हणून जिजाऊ देते.
यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमासाठी या ठिकाणी स्टेज मोकळा करण्यात येईल.
आता आम्हाला कोकणातलाही खूप फोन चालू झाले, तर रत्नागिरीला एक मोठा मेळावा या महिन्याच्या अखेरपर्यंत, ठाणे आणि कल्याणमधून मेळावा घेण्याचा लोकांचे फोन येत आहेत.
सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, नृत्य सादर होणार आहे. त्यांनी कृपया तयारीमध्ये राहायचं आहे. वाडा तालुका गाव नाणे शिवनेरीवर शिवबा जन्मला हे नृत्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या
मला तरी वाटतं जिजाऊ या कोकण किनारपट्टीतले 7 लोकसभा आहेत, रत्नागिरी, रायगड, मावळ, ठाणे, कल्याण, पालघर एवढे लोकसभा भिवंडी एवढे लोकसभा लढवण्याचा विचार करतोय.
जो आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित हे गीत आणि त्यावर आधारित नृत्य या ठिकाणी सादर होणार आहे, त्यांचं सादरीकरण होणार आहे.
जर चांगले लोकप्रतिनिधी येणार नसतील, या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्यांना घरी बसवायचं आहे, प्रस्थापितांना घरी बसवायचं आहे, तर नवीन पर्याय तयार करणार आहे आणि त्याचाच निर्धार करण्यात आज दुसरा मेळावा इथे पत्रकार मेळावा आयोजित करण्यात आला होता.
कोवर सत्काराचा कार्यक्रम स्टेजवर चालू आहे.
जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
सन्माननीय महेंद्रजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये
जनता जिजाऊच्या कामावर खुश आहे. जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या आईवडिलांसहित समाजाचा एक सगळ्यात ढोबळ आहे, ते आपले आई वडील कुटुंब समजून काम करतात.
स्टेजवरील कृपया आपण नियोजन करून घ्यायचं आहे आणि मी निमंत्रित करतोय वाडा तालुका गाव नाणे
त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे का आम्ही ज्या ज्या वेळेस राजकीय रिंगणात उतरलोय त्या त्यावेळेस मग पोटनिवडणूक राहिली तर गावितांनाही निवडून आम्ही दिलं होतं भाजपमधून.
येथील उपस्थित सर्व टीम यांना विनंती करतोय आपण स्टेजवर यायचं आहे.
ज्या ज्या निवडणुकीला आम्ही उतरलो, आज जव्हार अर्बन बँक बघितली असेल, विक्रमगड नगरपंचायत बघितली असेल का अगदी 17पैकी 16 सीट निवडून आणणारी पहिली नगरपंचायत असेल.
गाण्याचे बोल आहेत शिवनेरीवर शिवबा जन्मला.
त्यामुळे जेव्हा जेव्हा आम्ही रंगणात येतो तेव्हा पूर्ण ताकदीनिशी येतोय. आमच्याकडे एक विचार आहे, समाजाला फसवणार नाही, समाजाचा आमच्यावर विश्वास आहे. त्या आशेने नक्कीच खात्री देतो का 5-7 खासदार आपले निवडून येतील एवढं सांगतोय. आपले पत्रकार बांधवी आमच्याबरोबर कायम आमच्या कुटुंबाप्रमाणे असतात, अधिकारी लोक असतात, कारण आम्ही कुठल्या अधिकाऱ्याकडे कुठले खंडण्या मागत नाही किंवा कुठल्या पोलीस अधिकाऱ्याला याच्यावर गुन्हा नोंदव त्याच्यावर गुन्हा नोंदव कधी सांगत नाही. योग्य असेल तो त्यांनी न्याय द्यावा एवढ्याच आमच्या अपेक्षा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.